भावनाताई गृहखात्याच्या असिस्टंट कमांडर CISF या ठिकाणी आलेल्या आहेत. मी त्या ताईचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही कृपया करून मंचकावर जायचं आहे. ताई, आपण मंचकावर यायचं आहे. मी तुमचं स्वागत आणि सत्कार करणार आहे. अभिषेक, आपण देखील मंचकावर या.
तर ताईंचा सत्कार स्वतः विनोद भाऊ करतील. आपले शिलाताई गांगुर्डे तसेच अनिलभाई गांगुर्डे यांच्या सून नसून तर मुलगी असून त्यांची मुलगी तसेच आमचे भारत सरकारचे CISF चे आहे, तरी कृपया टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. त्यांनी वेळात वेळ काढून त्यांनी इथे वेळात वेळ काढून येतात. तसेच अभिषेक गांगुर्डे यांचाही सत्कार विनोद भाऊ जाधव करतील. अभिजित गांगुर्डे यांचा सत्कार विनोद भाऊ स्वतः करतील. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. ताई दिल्लीवरून वेळात वेळ काढून या भीम महोत्सवासाठी भेट देण्यासाठी आलेले आहे. ते आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील.
ताईंचं कौतुक करल तेवढं कमी आहे. इतक्या कमी वयामध्ये UPSC मध्ये भारतात 14वी आली. अत्यंत कष्ट करून सर्वांनी टाळ्यांच्या गजरात तिचं स्वागत करायचं आहे. कमी वयामध्ये वडिलांची तिची मेहनत आहे. म्हणजे आम्ही तिची स्टोरी ऐकली जेव्हा बसल्यानंतर, म्हणजे तिने 18-18 20-20 तास अभ्यास केला. म्हणजे त्यांच्या वडिलांनी आम्हाला जेव्हा आम्ही चर्चा करत होतो तर तिचा जो रूम होता त्या रूम मधून ती बाहेरच येत नव्हती. फक्त अभ्यास एके अभ्यास, इतका अभ्यास करून तिने आज UPSC मध्ये म्हणजे भारताची जी आयोगाची जी परीक्षा असते त्या परीक्षेमध्ये भारतामध्ये 14वी आली आणि महाराष्ट्रामधून पहिली आली. हे आमच्यासाठी आणि या भीम महोत्सव म्हणजे बाबासाहेबांचं खरोखर जेवढं कौतुक करता येईल तेवढं करावं लागेल, कारण बाबासाहेबांमुळे आज ही आपली माता या दिल्लीच्या दालनामध्ये गेलेली आहे. या ठिकाणी आज तिची पोस्टिंग दिल्लीच्या ठिकाणी मेट्रो, दिल्लीची जी मेट्रो आहे त्या मेट्रोमध्ये तिची पोस्टिंग आहे असिस्टंट कमांडर म्हणून. आणि ती मुंबईत देखील काही दिवसांनी येणार आहे आणि आम्ही वाट पाहतो यायची. तत्पूर्वी आम्ही ताईला या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सांगतो.
मला असं कळालं की काल विनोद मामांचा वाढदिवस होता. मी नव्हते. तुम्हाला best wishes, very many happy returns of the day आणि सर्वांना येणाऱ्या आंबेडकर जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी इथे आले, इथे बसलेल्या सर्व पालकांना आणि मुलींना एक मेसेज द्यायचा आहे की जितकं शिक्षण घेता येईल, आपल्याला जितके फॅसिलिटीज आंबेडकरांमुळे भेटलेले आहेत त्याचा फायदा उचला, शिका, खूप मोठे व्हा आणि चांगल्या चांगल्या एक्झाम्स देऊन चांगले पोझिशन्स घ्या. Thank you.
धन्यवाद ताई.